नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. उपजिल्हा रुग्णालय pusad हे नेहमी वेगवेगळ्या विषयांनी ग्रसित आहे आणि त्याच विषयांबाबत आपण आज अतिशय धक्कादायक बाब घेऊन आलेलो आहे. एक व्यक्ती, एक महिला काही तपासण्या करण्यासाठी गेल्या, परंतु ज्या तपासण्या लिहूनही नव्हत्या ती तपासणी करण्यात आली आणि तेही त्यामध्ये पॉझिटिव्ह आली. परंतु धक्कादायक बाब, धक्कादायक घटना तेव्हा घडली, तीच जे रिपोर्ट आहे त्यात जे तपासण्या आहे, त्यात जे चाचण्या आहे, जेव्हा इतर प्रायव्हेट लॅबमध्ये करण्यात आल्या ते निगेटिव्ह निघाल्या. म्हणजे उपजिल्हा रुग्णालय pusad येथील टेस्ट ह्या पॉझिटिव्ह आणि इतर दोन ठिकाणी करण्यात आलेल्या ज्या तपासण्या आहे त्या निगेटिव्ह आल्या. हीच जी धक्कादायक बाब आहे आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. आता आपल्या जवळ जे मूळ व्यक्ती आहे ज्यांच्यासोबत ही घटना घडली ते स्वतः हजर आहे, संपूर्ण पुरावे सुद्धा आहे. या घटनेमध्ये खासदार साहेब यांनी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, म्हणजे तुम्ही या विषयाची गंभीरता समजून घेऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता लवकरात लवकर हा जो विषय आहे आपण संपूर्ण जाणून घेऊ आणि विशेष म्हणजे सर्व पुरावे सुद्धा आहे, म्हणजे आपण समजू शकतो की हे प्रकरण किती गंभीर आहे. आता यांचे आपण नाव जाणून घेऊ आणि घटना कशा प्रकारे घडली हे संपूर्ण जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अरुण संभाजी राऊत, माझ्या राहणार pusad.
हम्म, राहणार. हम्म. आता नेमकं आम्हाला अशी घटना घडली की उपजिल्हा रुग्णालयामार्फत काही रिपोर्ट, काही चाचण्या करण्यात आल्या, तिथे ते पॉझिटिव्ह निघाल्या, परंतु बाहेर इतर दोन ठिकाणी त्या निगेटिव्ह निघाल्या. तर ही घटना कशा प्रकारे घडली ते सांगा आम्हाला.
सर्वात प्रथम माझी पत्नी बावीस नोव्हेंबरला सरकारी दवाखान्यात गेले असता काही टेस्ट करायला सांगितल्या होत्या. त्याच्यात C B C, uric acid, E S R आणि कॅल्शियम त्या टेस्ट करायला सांगितल्या असता त्यांना त्या टेस्ट केल्या. टेस्ट केल्यानंतर बावीस तारखेनंतर त्यांना सांगण्यात आले की त्या रिपोर्ट दोन तीन दिवसात तो रिपोर्ट येतो. तो रिपोर्ट दोन तीन दिवसात म्हणजे सव्वीस अकरा दोन हजार चोवीसला तो रिपोर्ट आला. त्या रिपोर्टमध्ये हेपॅटायटिस बी नावाची एक टेस्ट होती आणि ती पॉझिटिव्ह दाखवत होती. ते दाखवल्यामुळे मला एकदमच शॉक आला. मी त्या दिवशी बाहेरगावी नांदेडला होतो. ते रिपोर्ट बघितल्याच्या नंतर एकदम मी घाबरून गेलो. घाबरून गेल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की ते आजार तर अतिशय गंभीर आहे आणि माझ्या पत्नीला झाला तो आजार. मला दोन मुलं आहेत, मग माझ्या पत्नीचं का होईल या विचारात मी एकदम टेन्शनमध्ये होतो. टेन्शनमध्ये असल्यावर माझ्या गाडीवरून एक वेळा नियंत्रण सुद्धा गेलं. मी गाडी चालवत असताना माझं एक वेळा नियंत्रण सुद्धा गेलं. मग मी माझ्या काही मित्रांना सांगितलं की असं असं झालं. माझे मित्र उबाळे साहेब आणि इजू बाबर साहेब यांना सांगितलं असं असं झालं. त्यांना सांगितलं की काही टेन्शन घेऊ नका, आपण त्याचा टेस्ट करू आणि मोठ्यात मोठ्या दवाखान्यात जाऊन आपण त्याचा वर उपचार करू. हे ही गोष्ट सांगितल्याच्या नंतर मग मी लगेच आयकॉन हॉस्पिटलला माझ्या पत्नीला दाखवलं आणि त्यांना सांगितलं की तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींची टेस्ट करणं खूप गरजेचे आहे. मग ती टेस्ट करण्याच्या हेतून मी सरकारी दवाखान्यात न जाता मी प्रायव्हेट दवाखान्याची सल्ला घेतली आणि तिथं पण मला सांगण्यात आले की बाबा तुम्ही सर्वांचे एकदा टेस्ट करून घ्या. दोन मुलं, माझी पत्नी आणि मी. तर मी सर्वात प्रथम माझ्या पत्नीची टेस्ट पुन्हा करायला मला डॉक्टरांनी सांगितलं. त्याप्रमाणे मी माझ्या पत्नीची टेस्ट मेडिकेअर हॉस्पिटल इथं केली असता तिथं तीच रिपोर्ट निगेटिव्ह आला. निगेटिव्ह आल्याच्या नंतर मला हे वाटलं की बाबा कदाचित तिथं काही चूक झाली असेल, कारण की सरकारी दवाखाना हा मोठा आहे, तिथल्या टेस्ट ह्या चुकीच्या नसू शकतात. म्हणून मी पुन्हा ही टेस्ट मधुकर नाईक यांच्या लॅबला केली. तिथं पण ती टेस्ट निगेटिव्ह आली.
बरं, एक आता आपण जी गोष्ट सांगत आहे, जी घटना सांगत आहे, त्याबाबत तुमच्या जवळ काय प्रूफ आहे ते आम्हाला प्रूफ सांगा. आता ज्याप्रमाणे आता अ, आपण हे बघू शकतो, तुम्हालाही दिसत असेल, थोडं जवळ येऊन दाखवू शकता तुम्ही, जवळ आहे थोडं आणखी. ही जे समोर आता सरकारी दवाखाना शासकीय उपजिल्हा रुग्णालय याची पावती आहे, थोडं मागे होऊन जा. पावती आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आणि त्यानंतर महालॅब डायग्नोस्टिक सेंटर जे हिंद लॅब म्हणून आहे, आता त्याचे सुद्धा रिपोर्ट आहे. आता इथं सोनाली राऊत या आहेत, यांची रिपोर्ट आहे, बत्तीस वर्षाच्या आहेत. आता इथेही तुम्ही बघू शकता हेपेटायटिस बी अँटीजेन टेस्ट, आता इथे बघून बघून घ्या, जवळ येऊन जा. रिझल्ट रिॲक्टिव्ह म्हणजेच पॉझिटिव्ह. आता ही झाली सरकारी दवाखाना महालॅब यांचे रिपोर्ट. यानंतर आता जे आपण मेडिकेअर हॉस्पिटल आहे, मेडिकेअर हॉस्पिटल आणि मधुकर नाईक यांचं जे हॉस्पिटल आहे त्यांची सुद्धा रिपोर्ट आपल्या जवळ आहे. आता त्यामध्येही काय आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. आणखी जवळ येऊन जा, पुन्हा एकदा बघून घेऊ शकता. जे सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस ला जे रिपोर्ट आहे मेडिकेअरची त्यामध्ये निगेटिव्ह दाखवलेलं आहे जे रिपोर्ट आहे. चला मेडिकेअर सुद्धा बघितलं. आणखी जे मधुकर नाईक आहेत त्यांचे सुद्धा रिपोर्ट आपल्या जवळ आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता नॉन रिॲक्टिव्ह. आता ज्याप्रमाणे एक कुठेतरी मनामध्ये शंका कुशंका येते, सर्वसामान्य व्यक्ती, गरीब घरातला व्यक्ती आणि चांगल्या घरचा व्यक्ती सुद्धा कुठेतरी शासकीय जी प्रणाली आहे त्यावर त्यांचा विश्वास असतो, म्हणून ते कुठेतरी ज्या टेस्ट आहेत बाहेर केल्यापेक्षा चला बा शासकीय उपजिल्हा रुग्णालय आहे तिथे प्रणाली आहे म्हणून त्या ठिकाणी तो जातो, तपासण्या करतो. परंतु त्याच ठिकाणी जर अशा प्रकारचे चुकीचे अहवाल जर देण्यात येत असेल तर आतापर्यंत जेवढ्याही टेस्टचे रिपोर्ट त्यांनी दिलेले आहे ते खरंच योग्य की अयोग्य हे सुद्धा तपासणे गरजेचे आहे आणि खूप महत्वाची ही बाब आहे. लाखो लोकांना कित्येक वेळा त्यांनी रिपोर्ट दिले असावे. आता आम्ही काय समजाव, ते खरे की खोटे, हा मोठा प्रश्न इथे उद्भवतो. चला त्यानंतर नेमकं काय घडलं मग? आता तुम्ही रिपोर्ट दाखवले, आपण रिपोर्ट सुद्धा बघितले. जे प्रायव्हेट दवाखाना आहे त्यामध्ये निगेटिव्ह आलं, परंतु शासकीय उपजिल्हा रुग्णालय यामधले जे महालॅब जे लॅब आहे त्यामध्ये पॉझिटिव्ह आलं. मग तुम्ही याची तक्रार वगैरे कोणाला केली का?
आम्ही याची तक्रार अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय यांच्याकडे घेऊन गेलो असता त्यांना सांगितलं की बुवा असं चुकीच्या गोष्टी तुमच्या दवाखान्यात घडत आहेत. तर त्यावेळेस त्यांना उडवाउडीचे उत्तर दिले, ते हिंद लॅबचा आमचा काहीच संबंध नाही, आमच्या याच्यात ते येत नाहीत किंवा त्यांचं कोणताही हे नाही, त्यांचे सगळे लोक हे बाहेरचे आहेत, त्यामुळे आमचा त्यांचा काही संबंध येत नाही असं त्यांना आम्हाला सांगितले.
त्यानंतर
त्यानंतर मग तीस तारखेला आम्ही त्याची असं म्हणल्याच्या नंतर आम्हाला काही हे नाही झालं म्हणून आम्ही लगेच तीस तारखेला मग त्याची लेखी स्वरूपात तक्रार केली. काय आम्ही जिल्हा शल्यचिकित्सक यवतमाळ यांच्या उपजिल्हा रुग्णालय अधीक्षकांच्या मार्फत पाठवली.
कोणाला केली? आता यामध्ये सुद्धा ही सुद्धा तक्रार आपल्या जवळ आहे. आता आपण हे सुद्धा फोटो आता आपण आपल्या चॅनलवर दाखवू. यामध्ये काय आहेत मी तुम्हाला लिहून वाचून दाखवतो तुम्हाला मी. माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यवतमाळ, आता हे मार्फत कोणामार्फत गेलं आहे? माननीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय pusad, विषय महालॅब प्रयोगशाळेने दिलेल्या चुकीच्या रिपोर्टमुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंदविणे व डॉक्टर भगवान चव्हाण यांचे रजिस्ट्रेशन रद्द करण्याबाबत आता ही जे तक्रार आहे जिल्हा शल्यचिकित्सक यांना दिलेली आहे. आता ही तक्रार दिली आहे तीस अकरा दोन हजार चोवीस. यामध्ये पोलीस स्टेशन pusad शहर इथलची सुद्धा ओसी आहे, वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय इथलची सुद्धा आहे आणि एसडीओ ऑफिस इथलची सुद्धा. यामध्ये आपल्याला डिस्पॅच आपण इथे बघू शकतो. आणि विशेष म्हणजे हीच जी तक्रार आहे आपण जे आपलं माननीय संचालक आरोग्य सेवा आरोग्य सेवा भवन मुंबई इथे सुद्धा ही तक्रार पाठवण्यात आलेली आहे पत्राद्वारे. त्यानंतर माननीय उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ अकोला, जिथून आपला हा सर्व विभागाचा प्रभार चालतो आरोग्यासंबंधीचा. बरं, आपल्याला वाटत असेल आपलं जेवढी आरोग्याची प्रणाली आहे ही अमरावती मार्फत चालते, परंतु तसं नाही. आरोग्याची संपूर्ण जी कार्यशाळा आहे ती अकोल्यावरूनच त्याचा कार्यभार चालतो. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ, त्यानंतर माननीय उपविभागीय अधिकारी pusad, अधीक्षक जे आहेत उपजिल्हा रुग्णालय हे पुन्हा ठाणेदार शहर पोलीस स्टेशन आणि डॉक्टर भगवान चव्हाण महालॅब प्रयोगशाळा pusad यांना सुद्धा ही सदर तक्रार पाठवण्यात आलेली आहे. ज्याप्रमाणे बघितलं, ज्याप्रमाणे आपण बघत आहे की ही जी घटना आहे, नेहमी शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad हे विविध समस्यांनी ग्रसित असतेच, परंतु एवढी मोठी चूक होईल हे कदाचित मलाही वाटलं नव्हतं. आणि ही जी धक्कादायक बाब आहे ती उघड झाली आहे. चला ठीक आहे, आता यात जी तुमची तक्रार केली या तक्रारीवर तुम्हाला समोरच्या व्यक्तीमार्फत काय सांगण्यात आलं?
तुम त्याच्यानंतर आम्ही अधीक्षक मॅडमला भेटलो. मॅडमनं दोन तारखेला मला एक पत्र दिलं, त्याच्यात मा माझ्याच नावानं प्रतिलिपी केलं आणि त्यांना महालॅबला कोणत्याही प्रकारचं दोन बारापर्यंत कोणत्याही प्रकारचं पत्रव्यवहार केले नव्हते.
म्हणजे याच तक्रारी संदर्भात.
याच तक्रारी संदर्भात हा त्याचा पुरावा माझ्यासमोर आहे.
बर, हा ठीक आहे. समोर
समोर नंतर आम्ही पाच बारा दोन हजार चोवीस रोजी दवाखान्यात गेलो असता मा माझे मित्र जयानंद उबाळे साहेब पण माझ्यासोबत होते. गेलो असता आम्ही त्यांना सांगितलं की बाबा महालॅबवाल्यांना तुम्ही का बरं पत्र व्यवहार केले नाही किंवा का केलं नाही, तर त्यांना सांगितलं की आमचे त्यांच्यासोबत कोणत्याही प्रकारचे काही संबंध नाहीत आणि ते आमच्या अधीनस्थ नाही आहेत असे त्यांना आम्हाला स्पष्टपणे सांगितलं. पण त्यांना माझ्या याच्यावर पुन्हा महाव्यवस्थापकांना पण एक पत्र दिलं, त्याची एक कॉपी मी तुम्हाला आज
म्हणजे एकाच तक्रारी संदर्भात दोन पत्र निघाले. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, जेवढेही शासकीय जे कार्यालय आहे आपण तक्रार करतो परंतु त्याचा पाठपुरावा करत नसल्यामुळे ती तक्रार योग्य ठिकाणी जात आहे किंवा नाही हाच मोठा प्रश्न आहे बरं. आता ज्याप्रमाणे इथे बघत बघत सुद्धा आहे आपण, पहिले तर जे पत्र दिलेलं आहे दोन बारा दोन हजार चोवीस ला, यामध्ये आता जावक क्रमांक उपजिल्हा रुग्णालय डॅश महालॅब तक्रार बाबत आता याच्यात पंधराशे अडतीस एकोणचाळीस दोन हजार चोवीस या क्रमांकाचे हे पत्र आहे. यामध्ये प्रतिलिपी हे मूळ ज्यांच्या मार्फत किंवा ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांना तर प्रतिलिपी केलंच नाही. नेमकं याचं कारण काय? डावलण्याचा जर त्यांना हा प्रकार आपण म्हणता येणार नाही. चला ठीक आहे. त्यानंतर जेव्हा सदर तक्रारदार जातात शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये, पुन्हा तेच पत्र बरं, परंतु जावक क्रमांक बदलतो पंधराशे त्रेसष्ट पासष्ट दोन हजार चोवीस आणि त्यामध्ये प्रति व्यवस्थापक महालॅब श्रीरामपूर pusad. मग नेमकं हे का केलं? आता ज्याप्रमाणे तक्रारदार यांचं म्हणणं आहे की जे अधीक्षक आहेत भेलोंडे मॅडम यांच्या मार्फत सरळ सांगण्यात येत आहे की जे महालॅबवाले व्यक्ती आहे ते आमच्याशी संबंधित येत नाही, मग ते व्यक्ती शासकीय उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात फिरतातच कसे? हा मोठा प्रश्न आहे. जर मी ठरवलं की मलाही जाऊन शासकीय रुग्णालयामध्ये बसायचं, दुसऱ्या व्यक्तीची तपासणी करायची, तर मला भेलोंडे मॅडम ह्या परमिशन देणार का? हा माझा प्रश्न आहे. किंवा इतरही व्यक्ती pusadमध्ये इतरही, चला क्वालिफाईड डॉक्टर घेऊ आपण, त्यांना सुद्धा परमिशन आहे का त्या ठिकाणी बसायची? मी सर्वसामान्य pusadkar, परंतु क्वालिफाईड व्यक्तीला तरी बसायची परमिशन आहे का? तर उत्तर आहे नाही. शासन ठरवतो. मग हे व्यक्ती जेव्हा बसतात आणि माननीय अधीक्षक भेलोंडे मॅडम यांच्या मार्फत जेव्हा सांगण्यात येते की आमच्या मार्फत कोणताही त्यांचा कारभार चालला जात नाही, मग तुम्ही अधीक्षक म्हणून तुमचं काय कर्तव्य पार पाडता हे यातून तुमचे जे कर्तव्य दक्षपणा आहे यातून उघड होतो.
चला, आणखी हा विषय आहे समोर. मग या विषयासंदर्भात आम्ही असंही ऐकलं होतं की हा जो विषय आहे तुम्ही खासदार साहेबांपर्यंत सुद्धा पोहोचवला. मग खासदार साहेब यांच्या मार्फत नेमकं उत्तर काय मिळालं आणि ते खासदार साहेब कोण हे सुद्धा सांगा.
आम्ही वाशिम यवतमाळ मतदारसंघाचे खासदार संजय भाऊ देशमुख यांना भेटून हा पूर्ण विषय सांगितला. या विषयात त्यांना गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी लगेच आम्हाला सांगितलं की यांच्यावर आम्ही कारवाई करू आणि हे गोष्ट ही चुकीचीच आहे. त्यांना जो रिपोर्ट दिला त्या संदर्भात मी पत्रव्यवहार पण कलेक्टर साहेबांना व जिल्हा शल्य चिकित्सक यवतमाळ यांना करेल आणि त्यांचा जाब विचारेल. पण याच्यात सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे न पाच तारखेला त्यांना महालॅबवाल्यांना खुलासा विचारला होता. त्याच्या संदर्भात मी नऊ तारखेला मॅडमला रीतसर पत्र देऊन खुलासा मागितला की त्यांना काय खुलासा दिला बा चोवीस तासाच्या आत, त्यांना कोणत्याही प्रकारचा खुलासा दिला नाही असं त्यांना मला पत्र दिलेलं आहे. ते पत्र मी तुम्हाला पुराव्यासहित देत दाखवत आहे. हा त्याचा हे आहे पुरावा आहे, त्या पुराव्यासहित देत आहे.
पुरावा
आणि ह्या मी ते नऊ तारखेला दिलेला माझा तो अर्ज आहे. त्याच्यात त्यांना मागितलं होतं की त्या सर्व कागदपत्रे आम्हाला तुम्ही द्या, त्यांच्याकडून काय आले. त्यांना सांगितलं की आमच्याकडे कोणतेही कागद त्यांचे आले नाही आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा खुलासा दिला नाही असं ना नाचं प्रमाणपत्र त्यांना माझ्या हातात दिलं.
बरं, आम्ही असंही ऐकलं तुम्ही माननीय जिल्हाधिकारी जे पंकज आशिया साहेब आहेत यांची स्वतः भेट घेतलेली आहे आणि सुनावणी सुद्धा झाली असं माझी माहिती मिळाली आहे. तर नेमकं काय घडलं त्या विषयासंदर्भात मला ते सांगा आता जिल्हाधिकारी साहेबांचं.
जिल्हाधिकारी साहेबाकडे आम्ही गेलो. जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही रीतसर सांगितलं की बुवा असं असं झालं. तर साहेबांना सांगितलं की रक्ताच्या एका पुराव्यावरून आम्ही त्याला म्हणजे दोषी ठरवू शकत नाही, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही करू शकत. पण माझं म्हणणं आहे की अशा ज्या काही चुकीच्या टेस्ट होतात किंवा चुकीचे हे होतात, माझं म्हणणं आहे की भगवान चव्हाण हा व्यक्ती हा रिपोर्ट तपासतच नाही, त्याचे कोणी साथीदार हे रिपोर्ट तपासतात, ते की डॉक्टर सुद्धा नसतील असे लोक ते रिपोर्ट तपासत आहे. आणि याच्यातून जिल्हा शल्य चिकित्सक याच्यावर कोणत्याही प्रकारची वॉच ठेवत नाही आहे. हजारो सॅम्पल इथून जात आहे, हजारो सॅम्पल रक्त काढून हे फेकून देत आहे असंही निदर्शनास येते आणि कॉम्प्युटरवर काहीतरी बसून हे प्रिंट आउट काढून आपल्याला देत आहेत असं याच्यात गृहीत धरतात. त्यांना या आजाराचेही गांभीर्य नाही असं लक्षात येत आहे या याच्यातून. आणि मी तीस तारखेला तक्रार करून आजपर्यंत त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई नाही झाली. म्हणून मी प्रशासनाला हा जबाब विचारतो की गरीब लोकांना काय करायला पाहिजे, न्याय मागायला किती लढा द्यायला पाहिजे, कुठपर्यंत लढा द्यायला पाहिजे, हे शासनाने मला सांगावे.
ज्याप्रमाणे आपण बघतो की आपण चॅनलच्या माध्यमातून नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करतो की जे कुंभकर्णी झोपेतलं प्रशासन आहे आणि pusad लेवलचं शासन आहे आणि त्यांनाच पाठबळ देणारं वरिष्ठ लेवलचं शासन सुद्धा कुठेतरी हे कमी पडते न्याय देण्यासाठी. सर्वसामान्य जे गोरगरीब घरातले जे व्यक्ती आहेत, pusadkar आहे, इतरही ठिकाणचे जे व्यक्ती आहेत, लढा तर देण्याचा प्रयत्न करतात, परंतु दीड दीड दोन दोन महिने होऊन सुद्धा पुरावे असून सुद्धा वरिष्ठांमार्फत कोणतीही कारवाई करण्यात येत नाही. मग सर्वसामान्य व्यक्तींनी जावं तरी कुठे, दाद मागाव तरी कुणाला? आता ज्याप्रमाणे आपण बघितलं सुद्धा, पुरावा सुद्धा दाखवला की खासदार साहेबांचं पत्र असून सुद्धा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत कोणतीही कारवाई करण्यात येत नाही. मग अशा अधिकाऱ्यांना कायद्याचा धाक आहे किंवा नाही, इथे हा सुद्धा प्रश्न उद्भवतो. वापस येऊ उपजिल्हा रुग्णालय pusad. ज्याप्रमाणे म्हटलं विविध समस्यांनी ग्रसित जे उपजिल्हा रुग्णालय pusad आहे त्यामध्ये आणखीही अतिशय भयावह जी बाब आहे ती उघड झाली आहे. आणखीही एक बाब आहे बरं, आता ती थोडक्यात अगदी थोडक्यात सांगतो, त्यावर सविस्तर भाग सुद्धा येणार आहे. एका व्यक्तीचं जे पायाचं मधलं बोट आहे ते मोडलं असं त्या व्यक्तीला वाटलं आणि तो शासकीय दवाखान्यामध्ये गेला. तिथे त्याने एक्सरे काढला, त्या ठिकाणी त्याला असा अहवाल लिहून दिला की तुझे बोट मोडलेले आहे, तुला खर्च लागतो आणि यवतमाळ जे वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय आहे तिथलचं रेफर सुद्धा दिलं. परंतु त्याला थोडी शंका आली, त्याने प्रायव्हेट दवाखान्यात जाऊन जेव्हा पुन्हा चेकअप केला, पुन्हा एक्सरे काढला, तेव्हा डॉक्टरांनी सरळ सांगितलं मामूली जे सुजन आहे दोन दिवसात बरी होऊन जाईल. म्हणजे समजू शकता उपजिल्हा रुग्णालय pusad येथे डॉक्टर बसत नसून आपल्यासारखे, तुमच्यासारखे किंवा आपल्याहूनही मानसिकता खाली पडलेले व्यक्ती तिथं डॉक्टरी जे कोड घालून बसलेले आहे. आपण तरी एक्सरे पाहून सांगू शकतो की बा बोट मोडलेला आहे, बोट वाकलेला आहे, अशा प्रकारचं एक. या बाबीकडे सुद्धा जे अधीक्षक मॅडम आहेत भलुंडे मॅडम यांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. मी त्यांच्यावर कोणताही आरोप आळ घेत नाही आहे, परंतु त्या कार्यालयामध्ये, त्या आवारामध्ये कोण व्यक्ती येत आहे, कोण व्यक्ती जात आहे, कोण व्यक्ती तपासणी करत आहे, कोण व्यक्ती रिपोर्ट देत आहे, कोणाच्या मार्गदर्शनाखाली काय काम चालत आहे यावर वॉच ठेवणं काम तुमचं आहे. त्यामुळे सर्वस्वी जबाबदार हे तुम्हालाच ठरवले जाईल. आज न उद्या या प्रकरणाचा सुद्धा छडा लागेल. ज्याप्रमाणे आता म्हटलं जे डॉक्टर आहेत भगवान इंगोले ना,
भगवान चव्हाण.
सॉरी जे भगवान चव्हाण डॉक्टर आहेत, आता यांचं यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणीही करण्यात आली. या विषयासंदर्भात सुद्धा आपण जे अधीक्षक मॅडम आहेत भेलोंडे मॅडम यांना उद्याच जाऊन आपण या विषयासंदर्भात रोखठोक विचारणार. यापूर्वी सुद्धा आपण त्यांचा स्पेशल एपिसोड घेतला, त्यामध्ये त्यांनी त्यांची बाजू मांडली आणि त्यानंतर जर अशा प्रकारचे जर भोंगळ कारभार उघड होत असेल तर मग त्यांनी सांगितलेलं हे फक्त रट्टा मारून बोलले काय, इथे असाही संदर्भ निघतो. आज ही एक धक्कादायक बाब उघड झाली, आणखीही समोर बऱ्याच अशा धक्कादायक बाबी आहे ते उघड होतील. आणि आपले चॅनल आणि ज्याप्रमाणे विजय बाबर दादा आहेत, जयानंद उबाळे दादा आहेत आणि जे तक्रारदार आहेत, आता हे या विषयाशी कशा प्रकारे लढतील हे सुद्धा आपण बघू. बघत राहा the times of pusad. धन्यवाद.